बसलेले त्यांच्या साक्षीदार दोन हजार चारच्या बद्दल मधी पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं की दोन हजार चारला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री केला असता तर पक्ष फुटला असता दादा अंत खोट आहे दादा अंत खोट मी त्यावेळेस होतो त्याच्यामध्ये आम्ही सगळेच जण होतो भुजबळ साहेब होते प्रफुल्लभाई होते साहेब होते सगळे आम्ही होतो उलट आम्हाला वाटत होतं ते करावं आणि मी तर त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा मध्ये इंटरेस्टेड नव्हतो त्यावेळेस तर, <laughs> तर त्यावेळेस मला वाटत होतं की भुजबळ साहेब त्या ठिकाणी होतील कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष पोचवण्याचं काम कुणी जर केलं असेल तर ते भुजबळ साहेबांनी केलं ही गोष्ट कुणीही नाकारू शकत नाही आम्ही सगळेजण बघत होतो प्रचंड म्हणजे पहिले अध्यक्ष पण होते आणि त्यांनी कशा कशा पद्धतीनं त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल बोलणं म्हणजे लोक म्हणायचे अरे बापरे आता हे काही खरं नाही परंतु त्यांनी ते किणी प्रकरण आणि काय काय कोण टी काय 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 मी आता ते काही काढत नाही परंतु ते सगळं काढलेलं होतं आणि त्याच्यातनं एक वातावरण असंच निर्माण झालं पण एवढं वातावरण निर्माण होऊन देखील आपण अठरावनदाच थांबलो आणि काँग्रेसचं प्रचाराला कुणी नव्हतं तरी ते पंच्याहत्तरला गेले आणि तिथली आपली संधी त्या ठिकाणी गेली पण दोन हजार चारला पुन्हा सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं कामं केली आणि ती संधी आली परंतु आता आपले नेते म्हणजे वरिष्ठ नेते जे काही सांगतायत की गोवा असं असं आहे तसं नाही त्याच्यामध्ये खरं कारण असं आहे की एक्क्याण्णवला काही नवे होते नवे होते कुठं पदमसिंह पाटील तर मला आठवतं आहे प्रफुलबाई तुम्हालाही आठवत असेल ज्यावेळेस एक्क्याण्णवला साहेबांना संरक्षण मंत्री म्हणून जाण्याची वेळ आली त्यावेळेस मॅक्झिमम आम्ही आमदार सेवा सदनला बसलो होतो सेवा सदन हां से हां सगळे सगळे आम्ही होतो सेवा सदनला मेजॉरिटी तिथं एकत्र काँग्रेस होती आणि सगळ्यांनी पद्मसिंह पाटलांचं नाव दिलं होतं त्याच्यात तर सुधाकरराव नाईकांचं नाव कुठं चर्चेला नव्हतं सुधाकरराव नाईक सिनियर नेते त्यांच्याबद्दल आदर आहे त्यांच्या हाताखाली आम्ही भुजबळ साहेबांनी काम केलं त्याच्यातनं गैरसमज कोणी करू नका पण तिथं जाताना पदमसिंहांना न करता पवार साहेब शेवटी अंतिम निर्णय घेणारे साहेबांनी तो निर्णय घेतला आणि ते सरकार त्या ठिकाणी बनलं गेलं आणि नंतर भुजबळ साहेब प्रफुल्ल आपले पदमसिंह विजयदादा वगैरे त्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये राहिले सांगायचं तात्पर्य तेव्हा पण त्यांचा विचार झालाच होता ही कधीची गोष्ट एक्क्याण्णव आणि नंतर कुठं आला दोन हजार चार म्हणजे हा मग तेरा चौदा पंधरा वर्षांनी संबंध आला मग चौदा पंधरा वर्षांनी सगळे नौके होते नौके म्हणायचं कारणच नव्हतं पण आता काही पण सांगतात मला बातमी कळलेली अशी आहे माझी बातमी खरीच आहे की त्यामध्ये नाईक साहेबांना मुख्यमंत्री केल्यानंतर नाईक साहेब एक वर्ष देखील साहेबांचं सा त्यांनी ऐकलं नाही एक वर्षाच्या आतच नाईक साहेबांनी ते सावस टप्प्यामध्ये आलं की मी ते सावच टिपतो असं काय काय ते बोलले बघा आणि सतरा लोकांना आपल्याला भुजबळ काढून टाकलं काय ते विजयदादांनी आपल्याला कळवलं की तुम्हाला सतरा लोकांना मंत्रिमंडळात काढलं आणि तिथनं ते सगळी गडबड झाली पण दोन हजार चारला कदाचित साहेबांनी प्रफुल्लबाईंनी असा विचार केला असेल की एक्क्याण्णवला केल्यावर ह्यांनी वर्षातच नाही ऐकलं आपलं आता जर कोणी केलं तर आपल्या दोघांना कायमचंही दिद्दीलाच पाठवतील त्याच्यामुळे कदाचित मुख्यमंत्रीपद घेतलं नसेल हे आता सांगता येत नाही काही ना काही त्याला कारण आहे उगीच आता काहीतरी करतात वास्तविक भुजबळ साहेबांच्या आणि मी आज पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो एक्क्याण्णवला दोन हजार चारला मुख्यमंत्रीपद घेतलं असताना तिथपासून नंतर कायम राष्ट्रवादीकडंच मुख्यमंत्रीपद राहिलं असतं भले कुणीही झाले साहेब झाले असते तिथं काय आर आर पाटील झाले असते किंवा आणखीन कुणी झालं असतं पण सतत कारण मुख्यमंत्र्याच्या हातात एवढी पॉवर असती की आता आम्ही अनेक न, आ...